नंदाबाई, बरोबर ना? बरोबर नाव ना? नंदाबाई रामजी. डोरलीस केळ कैसे लागे? काय म्हणले तुकाराम महाराज? बीज पेरोनिया तिची घ्यावे. डोरली म्हणजे कारले. कारले, आता कारले तुमच्याकडे आहेत, भरपूर लोक लावले. कारल्याचे याला काय लागतं? कारण काय लावलंय बोला ना? कारले. अशी पोरं जन्माला येण्याकरता ते बीज शुद्ध असावं लागतंय आणि या शुद्ध बीजापोटी असे रत्न जन्माला येतात. खरं तर अतिशय सुंदर आणि अतिशय दैदिप्यमान असणारा हा सगळा परिवार, खरं तर उत्तम अशा प्रकारची शेती, कष्टालाच प्रतिष्ठा मानलं, काळ्या आईची सेवा केली आणि काळ्या आईची सेवा करता करता जोडून या धन उत्तम व्यवहारे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, जोडधंदा आपल्या जीवनामध्ये केला. काय? गायांचा सगळ्यात मोठा. खरं तर या परिवाराकडे जर पाहिलं, सर म्हणले अजून सुद्धा या परिवाराकडे कमीत कमी, आता किती गाया तुमच्याकडे? गाया ओळणार हे तर बसलेले ना, जवळजवळ 50-60 गाया आता सध्या वर्तमान काळात आहे. म्हणजे मला वाटतंय महाराष्ट्रात शेतकऱ्याकडे 50 गायी हे इथलं पहिलं उदाहरण असेल. आम्ही दररोज फिरतो, गोशाळेमध्ये असतील, गोशाळेमध्ये असतील. कुटुंबात आहे 100 माणसाचं जवळजवळ एक कुटुंब आहे. 100ही माणसं बांधल्या पिंडीसारखी एकत्र आहे, बांधल्या पिंडीसारखी एकत्र आहे. आणि अशी एकत्र परिवार आपल्याला पाहायला मिळणार नाही. सुंदर असणारा हा, जसं तुमच्या सेवानिवृत्तीचा उत्सव मला पाहायला मिळाला, तसं मी मागाशीच बोललो होतो, तुमचा अगदी अमृत महोत्सव सुद्धा मला पाहायला मिळाला पाहिजे. कमवण्याकरता तीर्थयात्रा आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजे. खरं तर एकातून एक, एकातून एक, एकातून एक पुढे जाण्याकरता आता आयुष्यामध्ये, उरलेल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये सुंदरसा परमार्थ व्हावा अशी प्रार्थना करतो आणि दोघांनाही धन्यवाद. खर तर असं म्हणतात, नियोजक तत्र दुर्लभ. आदरणीय आमचे मनोहर महाराज घोडे सर, खरं तर सरांच्या माध्यमातून ही कीर्तन सेवा आज माझ्याकडे सुपूर्त केली गेली आणि त्या निमित्तानं खरं तर या जाखेरे परिवाराचा खरं तर दर्शनाचा झाला. आदरणीय सरांना सुद्धा धन्यवाद देतो आणि सरांच्या माध्यमातून आमची सगळी गुणीजन मंडळी अतिशय सुंदर एक एकाहुनी बळीरे वादक असेल, गायक असतील, टाळकरी असतील आणि सोबत वरून आलेली असतील ही सगळी बाल आपण पुरुष मंडळी आणि डाव्या बाजूला जमलेल्या सगळ्या माझ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी, अगदी तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आणि स्टेजवरती असणारी संप्रदायातील जुनी बुजुर्ग अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. हा आवाज ज्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवला ते स्पीकरवाले, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आपण सर्व उपस्थित या परिवारावरती प्रेम करणारी पाहुणी मंडळी, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कुणीही भोजन प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये अशी या परिवाराच्या वतीने विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम.
क्षेत्र मोगरे गावचे रहिवासी आमचे चुलते आदरणीय रामजी अहिलाजी जाखेरे वयाच्या 60व्या वर्षी सरकारचा जुनी विद्युत महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ 35 वर्षे सेवा करून ते आज सेवानिवृत्त झालेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण, गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी, क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथम आपल्या सर्वांचे या परिवाराच्या वतीनं सर्वांचा आभार मानतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची अत्यंत उत्कृष्ट अशी सेवा, ज्यांनी आपल्या अत्यंत अमोघ अशा शैलीतून, उत्कृष्ट अशा वक्तृत्वातून आणि अतिशय अभ्यासपूर्ण चिंतन ज्यांनी आपल्यासमोर मांडलं, ते माझे अतिशय हृदयस्थ मित्र, महाराष्ट्रातले ख्यातनाम कीर्तनकार हरिभक्तीपरायण राजेंद्र महाराज सदगीर महाराजांनी या ठिकाणी अगदी वेळेवरती तास दीड तास जवळजवळ लवकरात लवकर येऊन आपणा सर्वांना ही सेवा देऊन मंत्रमुग्ध केलं. महाराजांचं आपल्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं प्रथम मी त्यांचे आभार मानतो. महाराजांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. खरं तर हा सोहळा संपन्न होत असताना आपण सर्वजण या सोहळ्याचे भागीदार झालात, म्हणून आपल्या सर्वांचं तर निश्चितपणे मी आभार व्यक्त करतो. परंतु आपणा सर्वांना, परिसरातील लोकांना, नातेवाईकांना या परिवाराविषयी काही वेगळी माहिती सांगण्याची आवश्यकता नाही. शत्रुत्व प्राप्त केलेला हा परिवार आहे. आलेल्या पाहुण्या रावण्यांचा सन्मान करणारा परिवार आहे. समाजामध्ये शांतता प्रस्थापित कशी करावी त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा परिवार आहे. भगवंताच्या कृपेनं सर्वस्व त्यांना जरी प्राप्त झालेलं असलं, पण चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्याचा त्यांचा आदर्श आहे, या परिवाराचा आदर्श आहे. आणि या परिवाराचा आदर्श ज्यांनी घातला ते आमचे मोठे चुलते आदरणीय पांडुरंग बाबा भावंडांनी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून हे मार्गक्रमण केलं. आदरणीय नानांचा कायमच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहिला आणि म्हणून हा जो विचार, हा जो संस्कार आहे, हा कार्यक्रम करण्यासाठी त्यांचा जो चिरंजीव आहे, आमचा जो लहान बंधू आहे रोहिदास, त्यांनी अतिशय अट्टाहास धरला होता की भाऊ असाच कार्यक्रम झाला पाहिजे, तसा फार मेहनत त्यानं केली आणि त्याला सर्वांनी या कुटुंबातील जेवढे जेवढे आमचे सर्व बंधू आहेत त्या सर्वांनी मदत केली आणि म्हणून हा अतिशय अप्रतिम नयनरम्य अतिशय सुंदर अशा प्रकारची चाल म्हटली. हरिभक्तीपरायण समाधान महाराज भगत, आदरणीय रवींद्र महाराज रोकडे, आदरणीय आमचे हनुमान महाराज गतीर, त्याचप्रमाणे ज्यांच्या माध्यमातून हे सर्व विद्यार्थी आज घडत आहेत आमचे हरिभक्तीपरायण संतोष महाराज कुंदे, सर्व त्यांची विद्यार्थी मंडळी, आदरणीय हरिभक्तीपरायण पाहुणे मंडळी, सर्व क्षेत्रातील राजकीय, धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक अशा सर्वच क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण आलात. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या संपूर्ण जाखेरी परिवाराच्या वतीनं आभार मानतो. कुणाचा नामोल्लेख राहिला असेल मोठे अंतकरणानं आपण सर्वांनी क्षमा करावी अशी प्रार्थना विनंती आपल्या सर्वांच्या चरणी करतो. आणि एक शेवटची विनंती आपल्या सर्वांना आहे. अच्छा बरं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आमचे लहान चुलते की जे या परिवारातले सर्वात कनिष्ठ बंधू आदरणीय आमचे लक्ष्मण अहिलाजी जाखेरे हे सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये सेवानिवृत्त होत आहेत आणि ते PSI म्हणून सेवानिवृत्त होत आहेत. महाराज या परिवाराचा आदर्श आहे. सर्वात लहान बंधू हे PSI होते आणि तेही आता पुढच्या महिन्यामध्ये सेवानिवृत्त होत आहे. त्यांचाही सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपणा सर्वांना त्याचं आमंत्रण मिळेल. तोही कार्यक्रम आता कुठे होईल कसं होईल ते काय मी लगेच सांगत नाही, पण तोही सोहळा आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करण्याचा निश्चितपणे संकल्प केलेला आहे. पुन्हा एकदा या परिवारातील रोहिदास असेल, आमचा गेनुभाऊ असेल आणि सर्व कुटुंबीय मंडळी आदी सर्वांची या ठिकाणी पुन्हा एकदा खरंच त्यांना धन्यवाद देतो की अतिशय अप्रतिम अशा प्रकारचा सोहळा त्यांनी या ठिकाणी आयोजित केला. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचे, पाहुणे मंडळींचे, आलेल्या सर्व अतिथींचे या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि सर्वात शेवटची महत्वाची विनंती आहे, आपण सर्वांनी भोजन केल्याशिवाय कृपया कोणी जाऊ नये अशी प्रार्थना विनंती आपल्या सर्वांच्या चरणावरती करतो. आणि आजचा हा नयनरम्य असा हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला, समाप्त झाला अशी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि आपण सर्वांनी भोजन केल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी शेवटची आग्रहाची विनंती आहे. रामकृष्ण हरी.
नाही येत नाही ना. काय नाही, काय नाही. इकडून लाईन.
हा बाबा बसा.
हो, आलो थांब मी. पुढे हा. थोडे मागे, थोडे इकडे सर. आता इकडे ये, कपडे टाकी राहिले.
काय म्हणता आता ना, घ्या बसून चला.
अरे राम राम राम.
माझ्यावरच कॅमेरा. जेवायला बसून घ्या.
हो. बरं.
घे घे घे.
इकडे या वर, इकडे या.
आहे, वरतीच आहे.
चला आलो. चला, पाहुणे मंडळी जेवणाकरता बसून घ्यायचं आणि वाडे मंडळींना तयार व्हायचं बरं का. वाडे मंडळींना तयार व्हायचं आहे. पाण्याला येऊन द्या. आणि सगळे, हा, सगळे मंडळी.
बांधितो ना. येईल ना व्हिडिओ तुमचा. तुम्ही कधी सांगा ना आम्हाला इलेक्शनची गाणी बनवायला, आम्ही बनवून देऊ.
आणि
हा, या ना, या ना, या ना.
वाढायचं झालं असेल तर सुरेश बोला सांगा.
हा, घ्या, घ्या, घ्या.
वाडा. मग.
इकडे नाही कोणी, काही नाही.
ठीक आहे, या बाजूला.
बघा काका, इकडे पाहत जाई ना.
करू नका. थोडा फक्त परवणीकडं वाढायचं राहिलं होतं. हो, हो, काय नाही, काय नाही, काय नाही. हो.
चालेल.
इकडं पा, इकडं इकडं पा. हो.
जाऊ दे, जाऊ दे. फोटो काढ.
बरं, माणूस असं आहे का नंबर लय चार पाच नंबर.
वाढायला आयचा गोप्पा.